आणि माझ्या ग दुधात नाही पाणी. ह्या बया पोचली की एकदाची गडावर. अरे ये दादा, ये बिगी बिगी. अरे घे दूध. अरे ये ताई, ये बिगी बिगी. ये दादा, ये. ये ताई, ये. अगं ताई, आज मला सांच्याला घरी लवकर जायचंय. बघ, माझ्या तान्याचं अंग लय तापलं या. अगं ए चिंके, ये बिगी बिगी. अगं ए चिंके, आण कवरी आणि घे दूध. अगं ए चिंके, ये बिगी बिगी बिगी. अगं ए चिंके, दूध सांडायचं नाही बरं का? नाही तर आई म्हणायची, हिला का दूध कमी दिलं? अगं सावकाश ने ग, सावकाश ने. ह्या बया, मावळायला लागलं, निघायला पाहिजे. अरे अरे दादा थांब, आले म्या. अरे दादा थांब. अरे दादा, मला वलिकलंच नाही. अरे दादा, एवढं लगेच कसं काय बंद करतोस दरवाजा? अरे दादा, मला वलिकलंच नाही. उघीर की र नाही. अरे दादा, मला वलिकलंच नाही काय? अरे तू म्या माधव गवळ्याची लेक, इथंच गडाखाली गाव आहे रे माझं. दादा, I, I, I. दादा, थकीतच व्हाय र. दादा, थकीतच व्हाय र. म्या इथं गडावर येऊन दुधाच्या चवऱ्या केल्या रित्या. दुधाच्या चवऱ्या केल्या रित्या. आणि आता म्याच भरती की र दुधानं. महाराजांचा कायदा, महाराजांचा कायदा, कायदा महाराजांचा कायदा कडक, पण यो कायदा, पण यो गडाचा दरवाजा कसं बंद, मग सांगशील बंद. मग एक पिटुकली आतनं बाहेर नाही का बाहेरनं आत नाही. पण यो कायदा काळीज व्याकुळ करतोय माझं. कशी जाऊ खाली, कशी पाजू माझ्या लेकराला? हा, इथनं उतरती. हा, जरा वाट आहे, पण अडचणीची हाय, विसरडी हाय, काटे कुठे हाय, पण माझ्या लेकरासाठी एवढं करीन म्या. लेकरा, रडू नको, आले म्या.